कर्जमुक्तीसाठी, आर्थिक लाभासाठी आणि धनवृद्धीसाठी अवश्य घ्या कार्तिक स्वामींचे दर्शन. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. कार्तिक स्वामींचे दर्शन एका विशिष्ट मुहूर्तावर घेतलं तर आपल्याला आर्थिक लाभ तर होतातच, त्यासोबतच कर्जमुक्तीसाठी सुद्धा प्रयत्न आपले यशस्वी होतात. तर हे कार्तिक स्वामींचं जे काही दर्शन घेतलं जातं ते कार्तिक स्वामींचं दर्शन त्रिपुरी पौर्णिमेला अर्थातच कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला घेतलं जातं. त्यासोबतच ज्या वेळेस कृतिका नक्षत्र असेल तर त्या कृतिका नक्षत्रावर कार्तिक स्वामींचा जन्मोत्सव साजरा केला जातो आणि कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं जातं. महिलांसाठी वर्षभरातून फक्त एकच दिवस हे कार्तिक स्वामींचं दर्शन उपलब्ध असल्याने सर्व महिलांना हा लाभ सुद्धा घेता येणार आहे. तर पौर्णिमा तिथीला प्रारंभ होणार आहे चार नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजून सदोतीस मिनिटांनी आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती जी आहे ती होणार आहे पाच तारखेला संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. म्हणजे पौर्णिमा तिथी उदय तिथीप्रमाणे असणार आहे पाच नोव्हेंबर या दिवशी. तसेच कृतिका नक्षत्राला सुरुवात ही सहा नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी होईल. ते समाप्ती उत्तर रात्री तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. कार्तिक पौर्णिमेला पाच नोव्हेंबर या दिवशी दिवसभरात तुम्ही केव्हाही कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकता. त्याचसोबत सहा नोव्हेंबरला सुद्धा तुम्ही कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल. विद्यार्थी दशेतील मुलांसाठी सुद्धा ही उपयुक्त अशी माहिती आहे. या संबंधित असलेला संपूर्ण सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचा सुद्धा आपण लाभ अवश्य घ्यावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.